घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एक जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकीने पोलिसी इंगा दाखवत खोटारड्या पार्वतीचं खोटं सत्य सगळ्यांच्या समोर आणलंय. बरं इतकंच नाही, या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे, या सगळ्याच्या मागे काय कारस्थान रचलंय आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने कसं मोठं कांड केलंय हे ऋषिकेश आणि जा या दोघांनी कसं समोर आणलंय आणि त्यानंतर लताची हक्कलपट्टी करण्यासाठी काय केलंय पाहू. इकडे जानकी सांगत असते, मला तर काय चाललंय ना खरंच कळत नाहीये. म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी चालल्यात ना त्याच्यानंतर हे डी एन ए टेस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मला आता फील वाटायला लागल्यात. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काळजी करू नकोस, ती जर का पार्वती आई असती ना तर माझ्यापेक्षा जास्त आनंद कुणाला झाला असता, पण तिने हे जे काही वागले ना त्यानंतर डी एन ए टेस्ट केल्यावरती सगळं सगळं समोर येणार आहे आणि त्यानंतर काळजी करायची खरंच काही कारण नाही आहे. यावरती जानकी म्हणते, हो सगळं ठीक होईल, पण आई माझ्यावरती ज्या रागवल्यात ना त्यामुळे मला खूप वाईट वाटते. यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, तू काळजी करू नकोस, आईचा राग ना कापरासारखा आहे, तो कसा आणि कधी उडून जाईल ना ही गोष्ट तुला कळणार पण नाही. असं म्हणत ऋषिकेश जानकीला समजवत असतो आणि काळजी करू नको, आता दुःखाचे दिवस सरलेत, काहीही झालं तरी आता आपल्यासमोर सगळं स्वच्छपणे येणार आहे आणि काय जे घडलंय किंवा जे कोणी या सगळ्याचा मास्टर माइंड आहे तो सुद्धा समोर येणार आहे. असं म्हणत असताना ऋषिकेशला डॉक्टरांचा फोन येतो. ज्या डॉक्टरांसोबत ऋषिकेशने कन्सल्ट केलेलं असतं डी एन ए टेस्ट संदर्भात, त्या डॉक्टरांचा कॉल आल्यावरती ऋषिकेश म्हणतो, हां डॉक्टर, मीच तुम्हाला कॉल केला होता आणि मीच तुम्हाला एका टेस्टबद्दल विचारत होतो, तर मला सगळी डिटेलमध्ये माहिती हवी आहे, काय करायचं कसं करायचं या संदर्भातली मला तुम्हाला माहिती हवी आहे. असं म्हणत तो आता फोनवरती बोलत ज्या वेळेला खाली येतो त्यावेळेला पाहतो तर काय, सुमित्रा तिकडे रडत असते. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश सुमित्राकडे येतो, काय झालं आई, का रडतेस तू? यावरती सुमित्रा म्हणते, काय करू आता ना मी परकी झालेली आहे. कसं आहे, ज्या वेळेला आता ऊन असतं ना त्यावेळेला सावली असते सोबत, पण ज्या वेळेला ऊन सरतात तेव्हा सावलीची काय गरज. तसंच माझं झालंय, तुला जेव्हा माझी गरज होती तेव्हा मी पूर्णपणे तुला आता हे केलं, पण आज आज तुझी आई आल्यावरती तुला माझी काही गरज राहिलेली नाहीये, तू तर तिच्या वेडा झालेला आहेस. पार्वती आई पार्वती आई असं म्हणत तू पूर्णपणे वेडा झालेला आहेस आणि आता तर काय तू डी एन ए टेस्ट करून सगळ्यांच्या समोर हे सिद्ध करणार आहेस. डी एन ए टेस्ट करून तू हे सिद्ध करशील की ती तुझी पार्वती आई आहे आणि त्यानंतर माझं काय, माझं काहीच राहणार नाही आहे. मी या सगळ्यामध्ये आता एकटी पडणार आहे, मला या सगळ्यामध्ये आता एकटीला हे करायला लागणार आहे. माझा ऋषिकेश ज्याला लहानपणापासून मी वाढवलं तो ऋषिकेश आता पार्वतीच्या हातात सोपवायला लागणार. यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, हे बघ तू माझी यशोदा आहेस. पार्वती आईने फक्त मला जन्म दिलाय. ती पार्वती आई आहे की नाही आहे हे सिद्ध होईलच, पण तू माझ्यासाठी माझी पहिल्यापासूनची आई आहेस. काहीही झालं तरीसुद्धा मा माझ्या मनातली तुझी जागा दुसरं कोणी घेऊच शकत नाही आहे. आई, तू अजिबात विचार करू नकोस असा की डी एन ए टेस्ट काहीही आली तरी तुझं स्थान माझ्या मनामध्ये अढळ राहणार आहे. आणि कसं आहे, बरोबर आहे, ऊन आल्यावरती सावलीची गरज पडत नाही, पण तू माझी अशी सावली आहेस जी अंधारात सुद्धा आता मला हवी आहे, जी अंधारात सुद्धा मला सपोर्ट करते आणि त्यामुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती सुमित्रा म्हणते, हे सगळं ऐकून मला बरं वाटलं, पण तरीसुद्धा मी काही यशोदा नाही आहे रे, मी एक साधी स्त्री आहे आणि मला न इतका मोठा दर्जा देऊन मोठं बनवू नकोस ऋषिकेश, खरंच मी एक साधी स्त्री आहे. असं म्हणत ऋषिकेश आपल्या आईशी बोलत असतो आणि सुमित्रा हतबल झालेली असते. कसं आहे ना, आत्तापर्यंत एका शंकेला वाव होता की ती पार्वती आहे किंवा नाही आहे, पण आत्ता आत्ता तर ज्यावेळेला D N A test positive येईल त्यावेळेला तर आता कोणत्याही शंकेला वाव राहणार नाही आहे की ती पार्वती आहे किंवा नाही. मग ती तुला माझ्याकडून हिसकावून घेईल. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई तू का असा विचार करतेस, असं काही होणार नाही आहे, कोणीही मला तुझ्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही आहे. पण सुमित्राचं मन काही मानायला तयार नसतं. सुमित्रा या सगळ्यामध्ये आता हेच सारखं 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 बोलत असते आणि या सगळ्यामध्ये सुमित्रा आता इकडे ऋषिकेशला बोलत असते आणि ऋषिकेश मात्र आता या सगळ्यामध्ये अस्वस्थ होतो. मग सुमित्रा नानासाहेबांच्या इथे येते. नानासाहेबांच्या इथे आल्यावरती ती रडत असताना नानासाहेब म्हणतात, काय झालं सुमित्रा, तू का रडतेस? यावरती सुमित्रा म्हणते, झालं, संपलं सगळं. डी एन ए टेस्ट केल्यावरती पॉझिटिव्ह आल्यावरती माझं या घरामधलं अस्तित्व संपुष्टात येणार आहे. नानासाहेब म्हणतात, काय बोलतेस तू, अगं ती D N A test positive आली, ती पार्वती आली हे जरी आपल्याला कळलं तरी ऋषिकेशच्या मनामधली तुझी जागा कोणीही घेऊ शकणार नाही आहे. यावरती सुमित्रा सांगते, मला ते काही माहीत नाही आहे, जर D N A test positive आली तर ठीक आहे, म्हणजे निगेटिव्ह आली तर हिला आत्ताच्या आत्ता या घरातून हाकलून द्यायचं आणि पॉझिटिव्ह आली तर मी या घरात राहणार नाही, मी हे घर सोडून जाईल. असं म्हणत सुमित्राने खूप मोठा धमाका केलेला असतो आणि लपून छपून पार्वती हे सगळं ऐकत असते. नाही नाही, डी एन ए टेस्ट तर निगेटिव्हच येणार, पॉझिटिव्ह येणं शक्यच नाही आहे. मग ही सुमित्रा मला काही सोडणार नाही आहे, ही सुमित्रा मला फरफटत घराबाहेर काढेल आणि हिची सून ती जानकी ती तर मला अजिबात सोडणार नाही. काय करू काय करू, या ऐश्वर्याच्या जाळ्यात अडकून मी खूप मोठी चूक केले असं आता पार्वती विचार करायला लागते आणि तिच्या डोक्यात आता खूप मोठी शंका यायला लागते. तोपर्यंत पार्वती आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती थोड्याच वेळात दार जोराजोरात वाजायला लागतं. दार उघडा, दार उघडा. मग पार्वतीला कळतच नाही की नक्की आपल्यासोबत काय झालंय. तोपर्यंत जानकी पोलिसांना घेऊन येते.
ज्यावेळेला जानकी पोलिसांना घेऊन येते आणि त्यावेळेला ती सांगते, इन्स्पेक्टर साहेब पकडा हिला, हिला आत्ताच्या आत्ता पकडा आणि हिला अरेस्ट करा. यावरती आता इकडे ती म्हणते, काय गं जानकी, काय बोलतेस तू, अगं मी काय केलंय? यावरती जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब ही आमच्या घरामध्ये राहून आता आमच्याच घरात भांडणं लावायचं काम करते. ही तोतई पार्वती बनून आमच्या घरात आली, पण आता हिला आमच्या घरात थारा नाहीये. ताबडतोब ताबडतोब हिला आता इकडून हकलायलाच पाहिजे, त्यामुळे हिला घेऊन जा तुम्ही पोलीस स्टेशनला. असं म्हणत जानकी तिचा हात धरते, तिला फरफटत सगळ्यांच्या समोर बाहेर आणते आणि सांगायला लागते, ऋषिकेश ऋषिकेश ही बघा खोटी पार्वती, ही पार्वती नाही आहे, ही लता आहे लता. मी आधीपासून सगळ्यांना सांगत होते की ही लता आहे, पण कोणीही माझ्यावरती विश्वास नाही ठेवला. प्रत्येकाने मला आता हे सांगण्याचा प्रयत्न केला की ही पार्वती आहे, पण आज D N A test negative आलेली आहे आणि ही D N A test negative आल्यामुळे या सगळ्यामध्ये आता हे सिद्ध झालेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा ही लता आहे आणि ही आपल्या घरात घुसून आता आपल्याला सगळ्यांना त्रास देण्याचं काम करते आहे, घेऊन जा हिला. यावरती सुमित्रा म्हणते, मी पहिल्यापासूनच सांगत होते की ही मुळात पार्वती असूच शकत नाही, पार्वती अशी कशी असेल, पार्वती किती निर्मळ होती, ही पार्वती कुठची आली, ही तोतई आहे तोतई. यावरती जानकी म्हणते, बस झालं आता, आता हिला आपल्या घरात एक क्षणसुद्धा थारा नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला इकडून हकलवून लावा. असं म्हटल्यावर आमच्या घरात घुसून हिने आमच्या घरामध्ये खूप आता इकडे त्रास दिलेला आहे, त्यामुळे हिला हिला कोणत्याही प्रकारे स्थान नाहीये, घेऊन जा आणि हिला जेलमध्ये टाका. असं म्हणत जानकीने खूप मोठी गर्जना करत D N A test negative आल्यावरती सगळी माहिती काढत ही लता आहे हे सिद्ध केलेलं असतं. तोपर्यंत चिडलेला ऋषिकेश सांगायला लागतो, विश्वासघात केलास ग तू माझा, मी सगळ्या घरच्यांच्या विरोधात जात तुला आता माझी पार्वती आई म्हटलं होतं, पण तू तू या सगळ्यामध्ये विश्वासघातकी निघालीस, का वागलीस तू असं, का केलंस माझ्या मनासोबत असा खेळ? असं म्हणतल्यावर ती पार्वती सांगायला लागते, नाही ऋषिकेश बाळा, मी तुझ्यासोबत काही खेळ केलेला नाहीये, हे डी एन ए रिपोर्ट काहीही येऊ दे, पण मी तुझी आई आहे हे सत्य कोणीही बदलू शकत नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, बाद झालं, आता मला कोणत्याही प्रकारे काहीही ऐकायचं नाहीये, घेऊन जा हिला, हिला या घरामध्ये बिलकुल थारा नाही. असं म्हणत ऋषिकेशने आता इकडे पार्वतीला जेलमध्ये पाठवल्यावरती पार्वती हादरते, नाही मी काही नाही केलेलं आहे, मी काही नाही केलंय, ऐश्वर्याने मला इकडे आणलंय, असं जोराजोरात ओरडत आता पार्वतीला जाग येते. बरं जाग आल्यावरती हे आपलं स्वप्न आहे हे स्वप्न पाहिल्यावरती तिला धक्का बसतो. नाही नाही, आत्ता जर का एक क्षण सुद्धा मी इकडे थांबले ना तर माझ्यासाठी काही खरं नाहीये, कारण काही झालं तरी सुद्धा ही ऐश्वर्या तर सुटेल, पण ही ऐश्वर्या जरी सुटली तरी सुद्धा मला अडकवायला लागेल आणि म्हणूनच म्हणूनच मला इथून निघून जायला पाहिजे, काहीही झालं तरी मी इथे थांबू शकत नाहीये. असं म्हणत ती आता ताबडतोब आपलं बॅग बिग भरते आणि घर सोडून जायला निघते. तिला कळत नसतं की या घरात राहून अडकण्यापेक्षा आपण इकडून गेलेलंच बरं. आणि त्यानंतर बॅगाबिगा भरून आता ती सकाळच्या गाडीने मुंबईला जायला निघते. इकडे तोपर्यंत जानकी आपल्या देवाच्या इथे आलेली असते आणि खरं आणि किती तुझे आभार मानू तितके कमी आहेत, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तू ज्या पद्धतीने आता माझ्या पाठीशी उभा राहतोस ना प्रत्येक वेळेला, त्यासाठी तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. कारण काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तू प्रत्येक ठिकाणी माझ्यासाठी उभा राहतोस. असं म्हणत जानकी आता इकडे देवाची आळवणी करत असते आणि त्याच वेळेला जानकी सांगते, म्हणजे ऋषिकेशने माझ्यावरती विश्वास ठेवला. काहीही झालं तरी ऋषिकेश माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. सगळ्या जगाचा विरोध पत्करून ऋषिकेशने मला आता सपोर्ट केला, डी एन ए टेस्टसाठी तयार झाले. यापेक्षा माझ्यासाठी काय दुसरी मोठी गोष्ट असणार आहे? मी या सगळ्यामध्ये स्वतःला खूप आता भाग्यवान समजते. काही झालं तरी ऋषिकेश माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. माझ्या पाठीशी उभे राहून ते मला सपोर्ट करतायत. यापेक्षा जास्त महत्त्वाची माहिती ती काय आहे किंवा यापेक्षा जास्त लकी मी काय असू शकणार आहे? त्यांनी डी एन ए टेस्ट करण्याचा निर्णय घेतलाय. आता फक्त हे डी एन ए टेस्टचे योग्य रिपोर्ट येऊ दे आणि योग्य रिपोर्ट येऊन जे काही खरं आहे, म्हणजे ही खोटारडी लता आहे, हे सत्य समोर येऊ दे, असं म्हणत जानकी देवाची प्रार्थना करत असते आणि जे काही योग्य आहे ते लवकरात लवकर घडू दे असं देवाला म्हणत असते. तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते आणि सुमित्रा आल्यावरती जानकी तिच्या पाया पडायला जाते. ज्या वेळेला जानकी सुमित्राच्या पाया पडण्यासाठी जाते त्यावेळेला सुमित्रा आपला पाय मागे काढून घेते आणि त्यावरती जानकी म्हणते, आई मला नमस्कार करायचा आहे. यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, हे बघ, नमस्कार करायचा असेल तर तुझ्या खऱ्या सासूला कर जा, मला नमस्कार करायची खरंच काही तुला गरज नाहीये. कारण कसं आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ती तुझी सख्खी सासू आहे, मी नाही. यावरती जानकी सांगायला लागते, हे बघा, जिथपासून मी या घरामध्ये आले तिथपासून मान द्यायची जी काही गोष्ट आहे ती फक्त मी तुम्हालाच दिलेली आहे आणि त्यानंतर मी हा मान कुणालाही दुसरं देऊ शकत नाहीये. ही गोष्ट पण तितकीच खरी आहे आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता मी तुम्हालाच मान देणार आणि तुम्हालाच आई म्हणणार. यावरती सुमित्रा म्हणते, तू कितीही काही बोललीस ना तरी माझा आता तुझ्यावरती बिलकुल विश्वास नाहीये, माझा कुणावरतीच विश्वास नाहीये. डी एन ए टेस्ट करायला जायचं आहे ना, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पॉझिटिव्ह येतील आणि त्यानंतर मग आता ती तुझी सासू आहे हे सिद्ध होईल. यावरती जानकी म्हणते, काहीही असलं ते डी एन ए रिपोर्ट निगेटिव्हच येणार आहेत याची तर शंभर टक्के मला खात्री आहे, पण इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये काहीही रिपोर्ट आले तरी तुम्ही माझी पहिली सासू आहात, तुम्ही माझी पहिली आई आहात, हे सत्य मी कधीच विसरणार नाहीये. आई तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय, असं काहीही होणार नाहीये, असं म्हणत जानकी सुमित्राला आपल्या परीने समजवत असते. पण सुमित्रा कोणतीही गोष्ट ऐकून घ्यायला तयार नसते आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता जानकी पाया पडायला येते तरी सुद्धा सुमित्रा सांगते, माझ्या पाया पडू नको, जा आधी तुझ्या सासूच्या पाया पड आणि सासूच्या पाया पड आणि त्यानंतर आशीर्वाद घे आणि डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येईपर्यंत मी तुझी सासू नाहीये, असं म्हणत सुमित्रा म्हणजे लहान मुलाच्या वरती वरताण खेळ खेळत असते आणि तिला कळतच नसतं इतकं आपलं वय झालंय, मॅच्युरिटी दाखवायला पाहिजे, पण ती काही मॅच्युरिटी दाखवायला तयार नसते. जानकीला खूपच त्रास होत असतो. ती आता इकडे पार्वतीच्या खोलीत येते.
काकू काकू दार उघडा, काकू दार उघडा असं म्हणायला लागते, पण पार्वती काही दार उघडत नाही. मग जानकी सहज दार पुन्हा वाजवते तर दार आत ढकललं जातं आणि आतून दार उघडं असतं. बरं, हे सगळं होत असताना जानकी आत येते तर तिला पार्वती कुठेच दिसत नाही आणि मग ती विचार करते, ह्या गेल्या कुठे, काय नक्की झालंय, या इथे असणं अपेक्षित होतं, मग गेल्या कुठे, असा विचार करत ती इकडे तिकडे ज्या वेळेला पाहायला लागते तोपर्यंत गुलाब तिकडे येतो आणि काय झालं जानकी वहिनी? यावरती जानकी म्हणते, काय रे या गेल्या कुठे, म्हणजे या इकडे असणं अपेक्षित आहे ना, त्या गेल्यात कुठे? यावरती गुलाब म्हणतो, होय जी, इतकंच काय त्यांचं सामान पण दिसत नाहीये. आणि त्यावरती जानकी सगळीकडे सामान बघते, ती गुलाबला सांगते, तू स्वयंपाक खोलीत ना आलास, ते स्वयंपाक खोलीत होत्या का? गुलाब म्हणतो, नाही नाही, मी पूर्ण घरामध्ये आत्ता सगळा फिरून आलो ना, कुठेच नाही आहे ती. मग जानकीला समजतं की ती कुठे गेलेली आहे. जानकी म्हणते, कसं आहे ना, सत्याची जीत झालेली आहे, ती खोटी बाई होती आणि डी एन ए रिपोर्ट ज्या वेळेला डी एन ए टेस्टची ज्या वेळेला गोष्ट निघाली ना त्यावेळेला तिला कळलं की आपलं हे आहे ना हे काही पुढे चालणार नाही आहे, आपलं भांडं फुटलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता काही आपण इथं थांबण्यात अर्थ नाही आहे, म्हणून ती घर सोडून निघून गेले. शंभर टक्के बरं झालं, डी एन ए टेस्टची गरजच पडलेली नाही आहे. अखेर देवाने न्याय केलेला आहे, काहीही झालं तरीसुद्धा ही बाई आपल्या घरातून निघून गेलेली आहे असं म्हणत जानकी खूपच खुश होते. नेमका बाहेर असलेला सारंग ही सगळी गोष्ट ऐकतो आणि सारंगने ऐकल्यावरती तो ऐश्वर्याला सांगायला येतो, ऐश्वर्या ऐश्वर्या लवकर चला लवकर चला, काय घडलंय माहितीये का? ऐश्वर्या म्हणते, काय घडलंय, का उगाच तुम्ही कोकलताय? यावरती सारंग म्हणतो, मी आत्ताच त्या पार्वतीच्या म्हणजेच लताच्या खोलीत गेलो होतो. तिच्या खोलीत गेल्यावरती जानकी वहिनी ऑलरेडी तिकडे पोहोचली होती. जानकी वहिनी तिकडे पोहोचली आणि जानकी वहिनी तिकडे पाहते आहे तर तिकडे लता नाही आहे असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, काय लता गेली कुठे? मग आता हे सगळं म्हटल्यावरती तिकडे आता लता गायब झाले ही गोष्ट सगळ्यांना समजते आणि ऐश्वर्याला जबरदस्त धक्काच बसतो. नाही नाही, त्या लताला सगळ्यात पहिलं पकडलं पाहिजे, लवकरात लवकर त्या लताचा बंदोबस्त झाला पाहिजे असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब आता इकडे लताचा शोध घेण्यासाठी ऐश्वर्या निघते. ऐश्वर्या ज्या वेळेला लताचा शोध घेण्यासाठी निघते, लता आता मुळशी गावाच्या इकडे आलेली असते. मुळशी गावात आल्यावरती ती विचार करते, ह्यांचं हे कुठे लांब आहे काय माहिती, बस स्टॉप कुठपर्यंत जायला लागेल मलाच कळत नाहीये. मग एका माणसाला विचारते, दादा अहो मुळशीचा एस टी स्टॉप कुठे आहे? यावरती तो माणूस म्हणतो, हे काय इकडे जा आणि थोडंसं डावीकडे वळलात की तिथेच तो एस टीचा स्टॉप आहे असं म्हटल्यावर ती लता म्हणते ठीक आहे. आणि लता आपल्या बॅगा वेगा घेऊन आता मुंबईला जाण्यासाठी निघते आणि ती सांगते, नाही नाही बरं झालं, कुणालाही न सांगता मी इथून निघाले ना, ही गोष्ट माझ्यासाठी खूप चांगली आहे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये आता खूप मोठी गडबड झाली असती आणि आता पोलिसांनी मला पकडून नेलं असतं तर काय करू, काही गरज नाहीये, सिर सलामत तो पगडी पचास आणि काही गरज नाही आहे हे सगळ्या गोष्टी करण्याची. मी आता या गोष्टीमध्ये सेफ आहे की मी आता माझ्या घरी चाललेली आहे. असं म्हणत लता थेट मुंबईची बस पकडून मुंबईला निघून जाणार किंवा एस टी स्टँडवर जाणार. तोपर्यंत तिकडे आता ऐश्वर्या ऑलरेडी पोहोचलेली असते. ऐश्वर्याने लताला या सगळ्यामध्ये पकडलेलं असतं आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, चाललात कुठे? यावरती लता म्हणते, हे बघ, मला आता ह्या घरात राहणं शक्य नाहीये. ती जानकी मला ह्या घरात राहू देईल असं मला वाटत नाहीये. त्यामुळे त्यामुळे मला अडवू नको. मी काहीही झालं तरीसुद्धा आत्ताच्या आत्ता इकडून निघून चाललेली आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघा, तुम्ही अशा जाऊ शकत नाहीये. आपलं कॉन्ट्रॅक्ट ठरलंय ना, आणि कॉन्ट्रॅक्ट ठरल्याप्रमाणे जर का तुम्ही निघून गेलात तर आता मी तुमच्यावरती केसच ठोकेन. यावरती आता इकडे लता म्हणते, काय बोलतेस तू? तू माझा वापर करून घेती आहेस आणि मला या सगळ्यामध्ये अडकवती आहेस. आता मी इथे थांबणार नाही. मला स्वप्नात पण पोलीस दिसले, ती जानकी पोलिसांना घेऊन आलेली दिसली. मग असं सगळं असताना मी कसं काय हे सहन करू? आता मला हे सहन होत नाहीये, मी इकडे थांबू शकत नाहीये, मला जाऊ दे, तू मला अडवू नकोस. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता अडकायचं नाहीये तर एक काम करा, माझे पैसे परत द्या. एक लाख रुपये मी तुम्हाला दिलेले आहेत ना, ते एक लाख रुपये मला परत द्या. यावरती ती म्हणते, वा ग वा, इतके दिवस जे मी काम केलं त्याचा तो मेहनताना आहे, ते पैसे कसे मी परत देईन? यावरती सारंग म्हणतो, काय काम केलं तुम्ही? आमचं काम अर्धवट सोडून तुम्ही चाललेले आहात आणि त्यामुळे त्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये आता हे पैसे मिळणार नाहीयेत, तुम्ही आमचे पैसे परत द्या. असं म्हणत सारंग या सगळ्यामध्ये पैसे परत मागतो. लता म्हणते, मी देणार नाही. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग मी पोलिसांना आता सांगते आणि पोलिसांना तुम्हाला ताबडतोब घेऊन जायला सांगते. मग लता गडबडते आणि आता ती काय विचार करते की काय करू, इकडे आड तिकडे विहीर. तोपर्यंत ऋषिकेशला सांगण्यासाठी जानकी आलेली असते की ती पार्वती आई नाही आहे, ती तोतई होती आणि ती निघून गेली. आणि ती सांगते, ऋषिकेश, सगळं सगळं ठीक झालेलं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय झालंय काय? यावरती ती सांगते, डी एन ए टेस्ट करायची काहीच गरज पडणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा ती पळून गेलेली आहे बाई. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काय? यावरती जानकी सांगते, हो, तिला ज्या वेळेला कळालं ना की आपण डी एन ए टेस्ट करतोय त्यावेळेला तिच्या लक्षात आलं इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये आणि म्हणून ती पळून गेली आणि आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. ऋषिकेश म्हणतो, बरं झालं, म्हणजे जे काही सत्य आहे ते अखेर समोर आलेलं आहे, असं दोघं जण विचार करत असतात. आणि त्याच वेळेला इकडे ही गोष्ट सुमित्रा आणि आता नानासाहेबांना समजते. त्यानंतर मग आता इकडे ऐश्वर्या लताला घेऊन घरी निघालेली असते आणि लताला ती सांगते, जर तुम्ही निघून गेलात तर खबरदार. आणि त्यावरती लताला आता काहीच पर्याय नसतो घरी परत येण्याशिवाय. तो पर्याय इकडे आता नानासाहेब सांगत असतात, ती खोटारडी बाई निघून गेले, आता तिला या घरात थारा नाहीये, ती मुळातच पार्वती नव्हती, ती आपल्याला फसवत होती. तितक्यात पार्वतीची एंट्री होते. कोण पार्वती नव्हती?
मी तर देवळात गेले होते आणि ती परत आलेली असते, म्हणजे ऐश्वर्याने तिला आता परत आणलेलं असतं. मग आता इकडे जानकी म्हणते, ऋषिकेश मी पाहिलं होतं सकाळी तिचं सामान नव्हतं. ऋषिकेश म्हणतो, सकाळी नसलं तरी ती परत आले जानकी, आता काय करायचं आहे? असं म्हटल्यावर ती जानकीच्या डोक्यात विचार येतो की आता ही डी एन ए टेस्टला तयार का झाले, म्हणजे ऐश्वर्या काहीतरी कांड करणार असते आणि ते आता जानकी कसं खोडून काढणार पाहणं रंजक.